नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वात सध्या लगनसराई सुरू आहे. तर प्रसिद्ध अभिनेते आणि अभिनेत्री लग्नाच्या बेडीत अडकताना दिसत आहेत. त्यामध्येच शिवा मालिकेतील मुख्य अभिनेता शाल्व किंजवडेकर हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. त्यामुळे त्याने शिवा मालिका काही काळापर्यंत सोडली आहे. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली असून शूटिंगसाठी टाइम नसल्यामुळे शिवा मालिकेतील मुख्य अभिनेता शाल्व किंजवडेकर हा मालिकेत दिसणार नाही. शाल्व किंजवडेकर वैयक्तिक आयुष्यात श्रेया डफळापूरकरशी लग्नगाठ बांधणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे दोघंही एकमेकांना डेट करत आहे. या दोघांचा साखरपुडा दोन हजार तेवीस मध्ये पार पडला होता. यानंतर यंदाच्या वर्षाच्या सुरुवातीला या दोघांच्या केळवणाची सुरुवात झाली आहे. आता नुकतंच यांचं व्याही भोजन पार पडलं आहे. शाल्व लग्नबंधनात अडकणार असून तो आता शिवा मालिकेत दिसणार नसून चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. पण त्यांना आशा आहे की शाल्व लग्न झाल्यानंतर पुन्हा मालिकेत दिसणार आहे. त्यामुळे चाहत्यांनी त्याला पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.